हे दादांचा वाड्याकडला घर, म्हणजे गावाकडला घर. ही त्यांची गाडी आहे आणि हा त्यांचा छोटासा घर दिसतोय ना, असं आहे ते. मी त्या गॅलरीत असतो सारखा. कुठं बोट जातो यार, त्या गॅलरीमध्ये. ही त्यांची गाडी आहे. हे त्यांचं छोटंसं घर, छोटंसं म्हणजे एकदम महालासारखं. हा त्यांच्या भावाचं घर आहे, याचं काम चालू आहे. आणि इकडंच आपली सोनचाफ्याची बाग ये दाखवतो बघा तुम्हाला वरून सकट. आणि ते आपल्या सुनील दादांचं घर, म्हणजे आपल्या दादांच्या भावांचं. इकडे असे घर आहेत सर्वांचेच, असं लांब लांब लांब, म्हणजे यांचे घर जवळजवळच आहेत तसं म्हटलं की भावाभावांचे घर. तर हा आहे आपल्या दादांचं घर, ही त्यांची गाडी. असं छत वगैरे टाकलेले आहे त्यांनी पत्र्याची. हे पूर्ण कामं अशी केलेले आहेत ना एकदम. दाखवलं होतं मागच्या वेळेस पण मी. हे इथं सोफा वगैरे, हा हॉल आहे, इथं TV, इथे तिरुपतींची मूर्ती. दादा कुठं गेले? हे त्यांचं किचन. ही बॅक साईड आहे त्यांची जुन्या घरांची. दादा करायला तिकडं देवपूजा, ते फुलं वगैरे तोडायले बघा. देव वगैरे धुवून घ्यायलेत. आज 3 दिवस झाले ना काल, त्यामुळं म्हणजे सुतक असतं ना, तर ते धुवून घ्यायलेत. बॅक साईड आहे ही घराची. जुनं जुनं घर होतं छोटं त्यांचं ते, त्याला पण मध्येच घेतलंय त्यांनी घरात असं. इथं त्यांची देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत बघा इथं. ह्या आहेत नानी, म्हणजे आपल्या दादांच्या चुलती. आशीर्वाद द्या नानी. मागच्या वेळेस तसंच गेलो ना मी, आशीर्वाद घेतलाच नाही, कारण तुम्ही नव्हत्याच ना, आम्हाला वाटलं तुम्ही रानात गेले.
नाही.
नानींचा पण स्वभाव खूप छान आहे. मागच्या वेळेस कसं की आमची गाठ भेटच झाली नाही. दादा ते बघा तिथं फुलं तोडायले. हे बघा दादांचं घर असा दिसतो पूर्ण, कॅमेऱ्यात बसतच नाही तो मोठा असल्यामुळं. त्यांनी खाली वर अशी छत टाकली आहे बघा. हे पण त्यांच्या भावाचंच आहे, याचं काम चालू आहे आता सध्याला. आणि हे आपल्या दादांचं दिसलं, बसत नाही मोबाईलमध्ये, त्याला बॅक कॅमेरा करावा लागेल तेव्हा कुठं तर तो बसेल व्हिडिओमध्ये. मोठा आहे ना घर, तर बसतच नाही. आणि तिकडं कल्याण जे आहे ना, तिकडं पण घर आहे त्यांचं. हे इकडलं गावाकडलं.
खूप प्रेमळ माणसं. आज नानीचा सकाळ सकाळ आशीर्वाद घेतला, असं वाटतंय की देवाचाच घेतला घरात. आज मी घरात असलो की पूजा करतो ना रोज. हां, पूजावरून पूजाचा आठवलं. तिला काय म्हटलं तुम्ही की फोन केला का नाही? केला की फोन, काय नाही, काहीच नाही प्रॉब्लेम, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि त्यांनी पण म्हटलं की ठीक आहे, दादा म्हणते तर थांबा, काही नाही. सकाळ सकाळी त्यांची धावपळ सुरू आहे. त्यांना फुलंच भेटेना आज. काल भरपूर फुलं होते ना, आजच नाही. चालू आहे त्यांची गडबड. चला आपण पण जाऊ. हे घराचं काम किती मस्त केले बघा. हे वॉल कसे, म्हणजे हे कसं मस्त काम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी एकदम झकास काम. असा दरवाजा, हे दरवाजे त्यांनी घरीच बनवून घेतलेत. त्यांच्या जवळचे काही झाडं होते ना, त्या लाकडांपासून बनवलेले दरवाजे आहेत ते. एकदम मस्त असं नक्षीकाम वगैरे बघा की किती छान केलं. इथल्याच त्यांच्या जवळच्याच कोणीतरी नातेवाईकांना केले. हे बघा किती मस्त काम आहेत. पूर्ण अख्ख्या घराचेच काम एवढे छान आहेत ना की बास.
लावून नाही होतो.
असं ना, एकदम झकास दिसतं, नुसता फ्रेश असा वाटतं की बास.
ये ये इकडे.
हे किचनमध्ये असं फरशा इथे पण हे मला खूप आवडते बरं का. ह्या टाईल्समध्येच आहेत ते, एकदम मस्त असा.
ये.
आणि हे बघा कसं केलंय. आणि रॅक जो आहे ना तो कडाप्यापासूनच तयार केलाय, फिटच डायरेक्ट, कधीच खराब न होणारा रॅक. दादांचा इथं किचनमध्ये छोटासा देवारा आहे, त्यांचं चालू आहे. खूप म्हणजे कामं करतात त्यांनी, धडा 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 चालूच असतं, काय ना काय काय ना काय चालत्यात. तर एवढं फास्ट, बाप रे बाप. आम्ही थोडंसं चलत गेलो, मी राहतोय मागं कुठंच, दादा सनाट निघून जातो.
तो डाल दे.
पूर्ण तुम्हाला घर काही दाखवलंच नाही आजपर्यंत मी, या पण व्हिडिओत नाहीच होणार, कारण घरच बसत नाही ना मग कॅमेऱ्यामध्ये मोठा असल्यामुळे.
समोरून घेतलं का खालून बरं वाटतं. परफेक्ट वरपर्यंत.
तरी पण बसना दादा, त्याला उभा पकडावा लागतो मग असा मोबाईल उभा, मग तो उभा आपण व्हिडिओला नाही जमत ना मोबाईल पकडू, असाच पकडावा लागतो आडवा, आणि तो कसा स्क्रीनमध्ये मॅचच होईना. काल भरपूर फुलं होते ना, आज भेटले नाही.
हम्म, कमी.
दादांना देवाची खूप ओढ आहे, खूप म्हणजे खूप.
धुवायला लागतात ना ते.
किती स्वभाव कसा आहे दादांचा बघितलाच की तुम्ही. एवढा भारी स्वभाव आहे ना दादा, खरंच देवच आहे एक प्रकारचा.
कसला ते हो ना कसला.
मला सारखा कसा म्हणतो, देव फिव नको रे म्हणू मला, लाजू नको तसं काही पण बोलून असं म्हणतात. बघितलं किती सेवा करतात. तेल वगैरे सर्व काही ठेवलंय साईडला, पूर्ण देवाचे साहित्य.
साई फ्लोरा.
या अगरबत्तीचा सुगंध असा येतो ना भारी, एकच नंबर. यावरती फ्लोरा
साई फ्लोरा.
साई फ्लोरा ह्या अगरबत्तीचं नाव आहे. त्यांनी तिकडून आणतात शिर्डीला वगैरे गेले की. याचा सुगंध एवढा भारी येतो ना, आणि एका अगरबत्तीचा सुगंध एक तास चालतो, करेक्ट एक तास. बाहेरून लांबून जाणारे व्यक्ती पण म्हणतो काय मस्त सुगंध येतोय म्हणून, अशा प्रकारचा सुगंध आहे. देवपूजा चालू आहे त्यांची. आणि हो, काही जण म्हणतात ना, दादा तू नाराज नाराज का दिसतो, मला म्हणतात तसं. नाराज वगैरे काहीच नाही आहे, ते दुःखातच होतो ना आम्ही 2-3 दिवस. मग तिथं असा खदखदून हसून किंवा असं ते इच्छाच नाही ना होत की थोडासा मूड ऑफच असतो ना, ती सिच्युएशनच तशी होती ना, भाऊजी ऑफ झालेले ते, त्यामुळं जरासा बोलत नव्हतो मी फास्ट, त्यामुळं तुम्हाला वाटत असेल की दादा नाराज आहे असा. नाही, नाराज वगैरे काहीच नाही. आणि जरी ना ताई तुम्ही पण म्हटलं की दादा माझ्यावरती रागावलाय काय तू, असं काय नाही रागावलाय वगैरे काय नाही. उगं इकडं कसं आपलं जरासं वाटतं ना की बाबा कोणती सिच्युएशन आहे ना, आपण कसं खुशीत असावं, त्यामुळं मी खुशीत नव्हतो, बाकी काय नाही. आणि काय टेन्शन पण असतंच म्हणा थोडंफार. आणि घरचं काही सर्व व्यवस्थित आहे, घरचं तुम्ही काळजीच करू नका. आत्ताच बोललोय कॉलमध्ये पूजाशी मी, म्हणत होते ना तुम्ही लेकरांशी कॉलवरती बोलला का नाही असं तसं, बोललोय, सगळ्यांशीच बोलतोय. त्यांनी पण म्हटलं काय नाही या निवांत म्हणून. आज बघू आता काय होतोय. चला देवपूजा, आपण पण भाग घेऊ देवपूजा.
मलंगगडला जाऊ ना, मलंगगडला, कल्याणला.
दादा म्हणतात कल्याणला गेलं ना आता तर मलंगगडला जाऊ. मलंगगड म्हणजे त्याला पूर्वी हाजी मलंग म्हणायचे, आता ते नाव चेंज झालं आहे तिथलं. तर ठीक आहे, जाऊया म्हटलं. आमच्या आईवडिलांनी नवस केलता म्हणे आम्ही व्हावं म्हणून. आईवडिलांचं लग्न होऊन 12 वर्ष आम्ही जन्मलो नाही ना त्यावेळेस, आजपर्यंत गेलोच नव्हतो. आता ते दादांनीच म्हटलं इथंच आहे आपल्याजवळ, ते जाऊ म्हणून त्यांनीच असं ते सुचवलं. तर बघू आज जर गेलो आम्ही तिकडे तर तिथला पण व्हिडिओ येईलच. ते अगरबत्ती इथं पण भेटते काय कल्याणला?
हो.